आहे केदारनाथचं जे आपण पाहतोय, एवढा छान सीन त्यांनी त्यांच्या घरामध्ये उभारलेला आहे. तर इथं जी हे आता जे हे मंदिराच्या मागच्या साईडला पहा दगड पडलेला ना तो, तर तो मंदिरापर्यंत आलाच नव्हता. तर त्या दगडाचं नाव आहे भीमशिला, हे मला आजींनी सांगितलेलं आहे. आणि आता त्या आजी मी तुम्हाला दाखवणार आहे. ह्या आजींचा खूप मोठा हात आहे हे डेकोरेशन करण्यामध्ये, आहे की ना आजी? हिंदी हिंदी में बोलू? उन्होंने ये सब डेकोरेशन के लिए मदद की है. देखो इनका एज देखो, भैया ने, भाभी ने और इन्होंने मिलके ये सब बनाया है. कितना अच्छा डेकोरेशन, बहुत अच्छा, मुझे बहुत अच्छा लगा.
बेटा है बनाया.
बहुत अच्छा बनाया.
अच्छा बनाया.
हाँ, केदारनाथ जाने की ख्वाहिश मेरी इधर ही पूरी हो गई.
इधर हो गई.
यस.
इधर हो गई.
आलेत बा, भैया पण आले, गेले गेले. हा, हे भैया आहेत, त्यांनी बनवलेलं आहे. खूप छान हा, खूप छान. आणि भाभींनी पण बनवलेलं आहे, तर मला खूप आवडले.
ह्याच्यात भाभींचा आणि आजीचा खारीचा वाटा आहे.
ह्या तिघांचा पण खारीचा वाटा आहे. खूप छान बनवले.
काय?
ईशान काय बघतो इशू?